मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मम्मी साहेबांचा बड्डे असतो, त्यामुळे सगळीकडेच बॅनर लावायचं चालू असतं आणि एक बॅनर हे पोलीस स्टेशन समोर लावतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती मंजूला कळतं की तो कागद कोणी चोरला आहे. तिला CCTV फुटेजमध्ये सगळं काही कळतं आणि त्याचमुळे ती बाहेर येते आणि म्हणत असते की मम्मी साहेबांना चांगला धडा शिकूयात आपण. तेवढ्यात बघते तर ती म्हणते की मम्मी साहेबांचा बड्डे, आपल्याला जावंच लागतंय मम्मी साहेबांच्या वाढदिवसाला. भारती मावशी आपण जाऊयात सगळे मिळून मम्मी साहेबांच्या बड्डेला, कारण की एवढ्या मोठ्या त्या प्रदेशाध्यक्ष आहे म्हटल्यावरती त्यांचा बड्डे कसा थाटात झाला पाहिजे ना, पोलीस तर असलेच पाहिजे असं म्हणतात. आणि ते मंजू म्हणते की भारती मावशी चला लागा तयारीला. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्यांच्या बड्डेची जोरदार तयारी चालूच असते. तर आता असा बलमा ते जो बलमा आहे तो घरी जायला निघतो. तो म्हणतो की चल सगळे आपल्या आपल्या कवे आपल्या आपल्या घरी. तेवढ्या तिथे तो बघत नाही कोणती त्याची बायको आहे आणि कोणती नाही. तर ती तिथे सवी उभा असते, तो सवीलाच म्हणतो चल. तेवढ्या तिथे कवी पळत येते आणि म्हणते की काय हो सवीला घेऊन कुठं चालला, तुम्हाला पळून जायचा प्लॅन होता काय तुमचावाला, तुम्ही इथून पळून जाणार होतात की काय, मला माहिती ना तुम्ही काय प्लॅन केला असेल, तुम्हाला दोघांना पळून जायचं असेल असं बोलते. तर आता लगेच धैर्य म्हणतो की असं काही नाही आहे, आम्हाला पळून वगैरे जाय. तो लगेच असं म्हणतो की बलमा आम्हाला इथून पळून वगैरे जायचं नव्हतं, आम्ही इथेच होतो, मला वाटलं तूच आहे म्हणून म्हटलं घरी चल. तर आता इकडं मम्मी साहेबांच्या बड्डेला म्हणते की मम्मी साहेबांचा बड्डे होऊस तर थांब इथे. जो सत्य आहे तो खूप टेन्शनमध्ये बाहेर बसलेला असतो. त्याच्याकडे बलमा येतो आणि बोलतो की काय रे सत्य दादा काय झालं, पुढं काय झालं होतं मग मला सांगशील का. मग आता तो पुढं काय घडलं ना ते सांगतो. जो पंकज आहे त्याला भेटायला बोलवतो आणि पंकजला म्हणतो की कुणी आहे का सांग मला साक्षीदार द्यायला. अरे तुला माहिती का तात्यासाहेब बाहेर येणं आपल्यासाठी चांगलं नाही आहे दोघांसाठी पण, त्यामुळं कुणी असला ना साक्षी द्यायला तर मला सांग. तर आता पंकज काहीच सांगत नाही. पंकज म्हणतो की मी जर सांगितलं आणि तात्यासाहेब बाहेर आले तर मला त्रास होईल. तो म्हणतो की नाही सत्यादा, माझ्याकडे कुणाचा नंबर नाही आहे, मला इंटरव्ह्यूला जायला उशीर होतोय, मी जातो. आणि तो तिथून निघून जातो. असं होतं. तर मम्मी साहेबांच्या बड्डेची तयारी होते. मम्मी साहेब मेकअप वगैरे सगळे काही करून तयारच असतात. तर आता इकडं त्या बाहेर येतात तर बघतात तिथे मंजू येते आणि मंजू लगेच ती मंजूला बघून म्हणतात की काय गं निवळट आलीस ना तू इथे, अगं मला माहिती होतं तुला माझ्या बड्डेच्या दिवशी सिक्युरिटी म्हणून पाठवतील, माझी सिक्युरिटीच ना तू, त्यामुळे तुला इथे पाठवलंच असन. तर आता मंजू म्हणते की नाही नाही मला कशाचं सिक्युरिटी म्हणून पाठवलं आहे, तुम्हाला माहीत नाही मम्मी साहेब तुमच्यासाठी खूप मोठं गिफ्ट घेऊन आले आहे मी. तर ती म्हणते की तुझ्यात एवढी हिंमत आहे का माझ्यासाठीच गिफ्ट घेऊन यायचं. तर आता मी कोण आहे माहिती का तुला, महिला प्रदेशाध्यक्ष आहे हे माहीत नाही तुला अजून, असं म्हणते. तर आता मंजू म्हणते की हे बघा, आणि लगेच ती बेड्या ज्या असतात ना हातात घालायच्या ते पुढं करते आणि म्हणते की अटक करायला आले आहे मम्मी साहेब मी तुम्हाला, असं म्हणते. तर आता मम्मी साहेबांना सगळ्यांना आश्चर्यच वाटतं. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की मम्मी साहेबांना सत्या करून देईल का अटक, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.